वर्ल्ड मायक्रोशिया दिनानिमित्त नाशिकच्या इंदोरवाला कान नाक घसा हॉस्पिटलमध्ये विशेष वैद्यकीय उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात विख्यात पिनाप्लास्टी सर्जन डॉक्टर शब्बीर इंदोरवाला यांच्या उपस्थितीत जन्मतः कान नसलेल्या तसेच कानाची नळी विकसित न झालेल्या रुग्णांना मार्गदर्शन करण्यात आले, तर पुणे येथून आलेल्या बालकावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. इतर रुग्णांना मार्गदर्शन आणि समुपदेशन करण्यात आले. या एकदिवसीय उपक्रमाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर शब्बीर इंदोरवाला आणि मुंबईचे तज्ज्ञ डॉक्टर आशिष भूमकर यांनी एकत्र येऊन रुग्णांवर उपचार केले. उपक्रमाची सुरुवात नियोजनाप्रमाणे पुण्याच्या एका आठ वर्षीय रुग्णावर यशस्वी शस्त्रक्रिया करून झाली. या दोन्ही तज्ज्ञांच्या अनुभवामुळे रुग्णाला केवळ दिसणारा कानच नव्हे, तर ऐकण्याचे वरदान मिळण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल पडले आहे. याबाबत डॉक्टर शब्बीर इंदोरवाला आणि डॉक्टर आशिष भूमकर यांनी मनोगत व्यक्त केले.
वर्ल्ड मायक्रोशिया डे.
व डे आहे. मायक्रोशियामध्ये जन्मता हे कान नसतात. बाहेरचे जे कानाचा बाहेरचा भाग आहे तो नसतो आणि तो डेव्हलप करण्यासाठी, तो बनवण्यासाठी बरगड्यातनं क कुर्च्या काढून त्या कुर्च्याचा हे कान बनवलं जातं. ती शस्त्रक्रिया आपल्याकडे आज झालेली आहे. अशी शस्त्रक्रिया रेग्युलर होत असते आणि आजच्या दिवसासाठी खास आम्ही दोघे, डॉक्टर भूमकर आणि डॉक्टर इंदोरवाला मिळून आम्ही हे शस्त्रक्रिया केलेली आहे.
आज का एक जागतिक माइक्रोशिया डे है, जो जन्म से बच्चों को कान पूरा बनता नहीं है, बाहर का कान नहीं बनता या डिफॉर्म बनता है, उनका अवेयरनेस के लिए कि आजकल ये बहुत सिंपल सा तीन चार घंटे का ऑपरेशन करके नॉर्मल कान बना सकते हैं. इस चीज़ के लिए ये अवेयरनेस का आज का दिन है. तो ये ऐसे बच्चों को उम्र के सात आठ साल तक थोड़ा सा रुकना पड़ता है और फिर छाती का एक छोटा सा पार्ट निकाल के उसकी कारीगरी करते दूसरा कान जो रहता है, वो डिजाइन का कान बनता है. बहुत आसान हो गया और बहुत रूटीन ऑपरेशन है ये, कोई इसमें बड़ा ये नहीं है. तो हर बच्चे को जिसको जन्म से कान का इश्यू है, उसको इलाज करवा लेना चाहिए.
या दिवशी केवळ शस्त्रक्रियाच झाल्या नाहीत, तर जनजागृतीलाही तितकंच महत्त्व देण्यात आले. रुग्णांचे पालक आणि उपस्थितांनी डॉक्टर इंदोरवाला आणि डॉक्टर भूमकर यांनी एक विशेष सादरीकरण केले. यामध्ये कानाची नळी तयार करणे आणि बाह्य कान तयार करणे या शस्त्रक्रिया कशा केल्या जातात, यात कोणते अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरले जाते, याची सविस्तर माहिती त्यांना दिली. याशिवाय अनेक गरजू रुग्णांनी आणि त्यांच्या पालकांनी हॉस्पिटलमध्ये येऊन मोफत सल्ला आणि मार्गदर्शनाचा लाभ घेतला. ज्यांना जन्मतः ऐकू कमी येते किंवा कान विकसित झालेला नाही, अशा रुग्णांना आता नाशिकमध्येच आंतरराष्ट्रीय दर्जाचे उपचार मिळण्याचा मार्ग या उपक्रमामुळे खुला झालाय. याबाबत उपस्थित रुग्ण आणि त्याच्या नातेवाईकांना माहिती देण्यात आली. भविष्यातही अशा रुग्णांसाठी हे उपचार हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहणार असल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केलंय. हॉस्पिटलमध्ये सिलिकॉन इनरप्लास्टी सुविधा देखील उपलब्ध आहे. अशा प्रकारच्या शस्त्रक्रियांमुळे अपूर्ण विकसित किंवा विकसित न झालेल्या कानाचे स्वरूप आणि ऐकण्याची क्षमता पुन्हा प्राप्त करणं शक्य होणार आहे. हॉस्पिटलमध्ये सिलिकॉन पिनाप्लास्टीची अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.